आणि बघू शकता मंदिराच्या गाभाऱ्यातील सजावट बघू शकता तुम्ही, किती सुंदर अशी केलेली आहे. नमस्कार मंडळी, मी कृणाल कोळी तुम्हा सर्वांचा पुन्हा आपला मी तलोजकर या चॅनलवर स्वागत करतो. तर कसे आहेत तुम्ही? मला आशा आहे तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि मजेतच राहा. तर आजचा हरिनामचा शेवटचा दिवस म्हणजे सातवा. तर आज रात्री श्रीकृष्ण जन्मोत्सव पण होणार, मग आमच्या हरिनाम सप्त्याची सांगता आज होणार. तर मग आज नेहमीप्रमाणे आता सकाळी काकड आरती 4 वाजता, म्हणजे चालू सकाळी आता नेहमीप्रमाणे काकड आरती 4 वाजता, परत सकाळी 8 वाजता पारायण, मग परत संध्याकाळी हरिपाठ, हरिपाठ झाल्यावर मग पुढे काय काय होईल. आणि आज मंदिरात सजावट पण करणार आहेत श्रीकृष्ण जन्मांच्या सोहळ्यासाठी, तर ते पण तुम्हाला पाहायला मिळेल कोणत्या प्रकारे सजावट करणार आहेत. आणि तुम्हाला कसं वाटलं एवढ्या दिवसाचा आमच्या मंदिरातील हरिनाम सप्ताह, ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आमच्या मंदिरात बोललं जा तर दर शनिवारी आणि एकादशीला ही काकड आरती सकाळी 4 वाजता नेहमीप्रमाणे होत असते. आणि सप्ताह जेव्हा बसतो तेव्हा 7 दिवस नेहमी कंटिन्यू काकड आरती ही आमच्या मंदिरात चालत असते. तर चला आता मंदिरात जाऊन भेटूया, आता काकड आरती चालू होत असे.
कोटी बोध काकडा ज्योती, बोध काकडा ज्योती, पंचप्राण जीवे, पंचप्राण जीवे भले ओ वाळू आरती.
ओ वाळू आरती माझ्या भंडारी नाथा, माझ्या भंडारी नाथा, दोन्ही कर जोडोनी, दोन्ही कर जोडोनी धरणी देवी माझा.
ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा, माझ्या पंढरीनाथा, दोन्ही कर जोडोनी, दोन्ही कर जोडोनी चरणी ठेवीन माझा. ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा, माझ्या पंढरीनाथा, दोन्ही कर जोडोनी, दोन्ही कर जोडोनी चरणी ठेवीन माझा.
सामाने दीप जोणे उन्नती शोभा, जोणे उन्नती शोभा, देवा उभा, देवा उभा देशे लावण्य गाता.
ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा, माझ्या पंढरीनाथा, दोन्ही कर जोडोनी, दोन्ही कर जोडोनी चरणी ठेवीन माझा.
दीप प्रकाश प्रभा, ऐसी प्रकाश प्रभा,
आरती माझ्या विठ्ठल वागिया, माझ्या विठ्ठल वागिया, चराचर मोहले, चराचर मोहले तुझी मोठी माया.
आनंदा
आरती माझ्या विठ्ठल वागिया, माझ्या विठ्ठल वागिया, चराचर मोहले, चराचर मोहले तुझी मोठी माया. आरती माझ्या विठ्ठल वागिया, माझ्या विठ्ठल वागिया, चराचर मोहले, चराचर मोहले तुझी मोठी माया.
तर मंडळी, अशा प्रकारे आजची काकड आरती झालेली आहे. तर आता पुढे काय काय होणार ते तुम्हाला. मंदिरात संध्याकाळी श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी डेकोरेशन करायला लावलेलं आहे. याच मंदिरातील मारुतीरायासाठी बघू शकता किती सुंदर असा हार आणलेला आहे. आज श्रीकृष्ण जन्म रात्री 16 आमच्याकडे पार पडणार आणि मग हरिपाठाची आज हा अखंड हरिनाम सप्ताह जो चालू आहे त्याची आज सांगता होणार.
इथे काका करीत आहेत काम. आता बघू शकता पाळणा लागला.
पाळण्याची सेटिंग करायला घेतलेली आहे. इथे आमचा सुरेश पडशे खूप सुंदर अशी घंटा दररोज चमकवत असतात. पूर्ण वर्षभर सेवा करत असतात मंदिरात सुरेश पडशे. झाडू काढण्यापासून सर्व देवांचे धुणे, सर्व त्यांचा हा हळद कुंकू हार सर्व हा सेवा करत असतो वर्षभर. आणि बघू शकता निखिल, श्रवण आणि चैतन सजावटीसाठी लागणारे जे पानं वगैरे आहेत ती कटिंग करताना दिसतात.
बघू शकता कुणाला का फुलं लावत आहे. बघा तुम्ही, आता तुम्हाला आतमध्ये दाखवतो. हे बघा, फुलं तयार करायला घेतलेली आहे. हे इथून एक केलेलं आहे असा.
आणि बघू शकता सुंदर अशी सजावट झालेली आहे आपली मंदिरातील गाभाऱ्यातील. आणि इकडे आता बघू शकता गौरव पण सजावट करत आहे आमचा रितेश त्याला साथ आणि निखिल पण साथ देतोय. आणि इथे आता पारायण, हा बाजू आता इथे पारायणाची थांब ना, इथे आता पारायणाची सांगता होणार आहे.
आम्ही काय करतो, जेव्हा ज्ञानेश्वरी एवढी उघडली का आम्ही पळून जायचो. ते आम्हाला बोलवायचे, या या ज्ञानेश्वरी वाचा तुम्ही. एकटेच वाचायचे ज्ञानेश्वरी. कोण? भाऊ सोनाचे वडील. ते कोणी बघितलं असेल, भाऊने वडील वाचणार वाचायचे. पण आमचा योगायोग आला की त्यांच्या मार्गाखाली आम्ही काय केलं, ज्ञानेश्वरी वाचायचा निश्चित ठरवलं. त्या टायमाला बसलो. बसल्याच्या नंतर अक्षरशः ते रडले का माझ्यानंतर कोणीतरी ज्ञानेश्वर पारायण या देवळामध्ये करेल. ती आज सेवा मी नव्हे माझ्याकडून की आपल्याकडून घडते. आपण खरंच पुण्यवान आहोत. या अशा परिस्थितीमध्ये ज्ञानेश्वरी पठण, सकाळचा काकडा, त्याच्यानंतर आपला हरिपाठ. आपल्याकडे काय समाज नाही, आपण काय पैसेवाले नाहीत, पण आपल्या पैशापेक्षा मोठा जो आपल्याकडे आहे तो भगवंताची कृपा आणि आपला भाव. वाचे ज्ञानेश्वरी बाबा, वाचे ज्ञानेश्वरी बाबा, वाचे ज्ञानेश्वरी बाबा, वाचे ज्ञानेश्वरी बाबा. या सप्ताहाचा शेवटचा हरिपाठ असेल.
मंडळी अशा प्रकारे पारायणाची सांगता झालेली आहे ना. आता नेहमीप्रमाणे हरिपाठ चालू होणार आहे आणि आज शेवट सप्त्यातील यावर्षीचा शेवटचा हरिपाठ असणार. मंडळी बघू शकता तुम्ही सुंदर अशी सजावट केलेली आहे फुलांची श्रीकृष्ण जन्मासाठी आणि उद्याच्या गोविंदाच्या साठी. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी सजावट केलेली आहे मंदिरात.
मंडळी बघू शकता तुम्ही आता सर्व गावातील स्त्रिया, लहान मुलं, मोठी मुलं सर्वजण आता हरिपाठासाठी उभे राहिलेले आहेत.
कृष्ण हरे.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठल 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 रखुमाई सावळे विठ्ठल रखुमाई.
जय विठ्ठल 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 रखुमाई सावले विठ्ठल रखुमाई.
जय जय विठ्ठल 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 रखुमाई सावळे विठ्ठल रखुमाई.
सावले विठ्ठल रखुमाई सावले विठ्ठल रखुमाई.
सावळे विठ्ठल रखुमाई सावळे विठ्ठल रखुमाई.
सावले विठ्ठल रखुमाई सावले विठ्ठल रखुमाई.
सावळे विठ्ठल रखुमाई सावळे विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल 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 रखुमाई सावले विठ्ठल रखुमाई.
जय जय विठ्ठल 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 रखुमाई सावळे विठ्ठल रखुमाई. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
काय करो बाई कोणाला सांगू, काय करो बाई कोणाला सांगू, नामाचे संग्रामा, नामाचे संग्रामा, नामाचे पांडुरंग.
महाराज की जय, बाबा संतन की.
तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हरिपाठ पण झालेला आहे. तर याच्यानंतर आता कीर्तन चालू होईल. कीर्तन झाल्यानंतर मग आपला श्रीकृष्ण जन्मोत्सव हा साजरा केला जाईल. आता थोड्याच टायमात कीर्तन हा चालू होणार आहे. त्यासाठी सर्व गावकरी जमा झालेले आहेत.
नमामि सद्गुरु शांतपुरा.
नमामि सद्गुरु शांत
सच्चिदानंद विग्रहं.
सच्चिदानंद
पूर्ण ब्रह्म परानंद.
पूर्ण ब्रह्मा
ईशं आनंदी वल्लभं.
विश्ववंदी
गोविंद हरे मुरारे.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे.
श्रीनाथ नारायण वासुदेव. परमानंद.
देवकी
कृष्णं वंदे जगद्गुरु.
कृष्णं वंदे
महाकाय कोटी समप्रभ.
सूर्यकोटि समप्रभ.
पाहिला सोन्याचा दिवस. दिवस कधी सोन्याचा असतो का? दागिना सोन्याचा असतो, दागिना सोन्याचा असतो, पण दिवस सोन्याचा असतो का? ज्या दिवसाला परमेश्वराची कृपा होते त्या दिवसाला काय म्हणतात? सोन्याचा
दिवस.
मुलगा परीक्षेला बसला आणि पास झाला तो दिवस कोणता? सोन्याचा. आणि नापास झाला तर आनंदीला गेला, माळ घातली, दिवस कोणता? हा?
सोन्याचा.
सोन्याचा. मग आता सोन्याचे दिवस कोणी कोणी बघितले? अजून टाइम आहे आम्हाला. तो दिवस कोणता आहे? कोणता दिवस?
ज्या दिवसाला तुम्ही देवळामध्ये कशासाठी आला?
श्रीकृष्ण जन्मोत्सव.
हा?
जन्मोत्सव.
आणि सोन्याने घेतला दिवस.
श्रीकृष्णांचा जन्म.
कृष्ण जन्माच्या उत्सवासाठी तुम्ही देवळामध्ये आलेला गोष्ट बरोबर आहे.
जमा.
आणि ज्ञानेश्वर माऊलीचा जन्मोत्सव
आज
दोन जन्मोत्सवाचे आपल्याला या ठिकाणी साजरे करायचे आहे. एका घरात दोन हॅपी बर्थडे साजरे करायचे. कधी केलं का आपण एका घरात दोन दोन? हा? मग आज आपल्याला सोन्याचा दिवस आहे. ज्या भगवंताने अवतार धारण केला कशासाठी? अवतार तुम्हा धराया कारणा धराया जन जड जीवा. जड जीव म्हणजे का? 60 किलोचा असेल तो जड जीव, आणि 40 किलोचा असेल तर वजन कमी, तो जड जीव नाही. जो जड आहे त्याला जड म्हणत नाही, तो जड. हा जड, जड म्हणजे ज्याला ज्ञान समजत नाही, त्याला ज्ञान कळत नाही, अशा जीवाला काय म्हटलंय? जड. आता माणसाला किती प्रकार असतात? एका माणसाला हा मनुष्य, बरोबर आहे, हा कोणत्या समाजाचा आहे? कोळी. एक कोळी समाज. तू शाळेचा विद्यार्थी आहेस का? कोण विद्यार्थी, बरोबर. नंतर तू एका विद्यार्थ्याचा मुलगा आहेस, म्हणजे पुत्र, बरोबर आहे. आईचा आणि याचा भाऊ, भाऊ आहे. एक वंश किती भूमिका निभावतो. आणि आता इलेक्शन आलेलं आहे.
तोची होता.
आणि श्रीकृष्ण जन्मोत्सव झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही
सर्वांनी शांतता बाळगायची.
मंदिर मंडळी
एकदम एकदम शांत.
दादा बस खाली.
जमा झालेले आहे. अशा प्रकारे. आणि आज आता हरिनाम सप्ताह आपला उठणार आहे.
गोपाळ कृष्ण भगवान की, बजरंग बली की, आवडे माते की.
भगवान की जय, जय जय, मोरया मोरया. अशा प्रकारे आपला आज हरिनाम सप्ताह पूर्ण झालेला आहे. 7 दिवसाचा आपला हरिनाम सप्ताह झालेला आहे ना. श्रीकृष्ण जन्म झाल्यानंतर आपला सप्ताह उठला जातो. तर आता गावातील मंडळींना सर्वांना विचारू आपण, कसं वाटलं तुम्हाला 7 दिवसाचा आपला हरिनाम सप्ताह झाला?
मला लय बरं वाटला. 7 दिवस एकदम मस्त गेले, एकदम खुश झाले हो.